नमस्कार, मी प्राजक्ता. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण सिंधुदुर्ग चिपी ते पुणे हा विमान प्रवास पाहणार आहोत. सिंधुदुर्ग चिपी एअरपोर्टवर जाण्यासाठी आम्ही घरातून सकाळी 8:30 वाजता निघालो. विमानतळाकडे जाणारा रस्ता परुळे ग्रामपंचायतीच्या शेजारून जातो. सिंधुदुर्ग एअरपोर्ट आमच्या परुळे गावामध्येच आहे आणि आमच्या घरापासून अगदी जवळ म्हणजे 1 किलोमीटर अंतरावर असल्याने आम्ही अवघ्या 5 मिनिटात एअरपोर्टवरती पोहोचलो. विमानाचा डिपार्चर टाईम म्हणजे निघण्याची जी वेळ होती ती 9 वाजून 20 मिनिटांनी होती. सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करण्यासाठी तेवढा वेळ आपल्याला लागतो, त्यामुळे घरातून थोडंसं लवकरच निघालो. पहाटे बराच पाऊस पडून गेला आहे आणि हा सगळा माळरानाचा भाग असल्यामुळे इथे बरंच धुकं दिसतंय. मेन गेटवरती चेकिंग करून आम्ही कंपाऊंडच्या आतमध्ये आलो. एअरपोर्टच्या आतमध्ये प्रवेश करताना प्रत्येकाचं आधार कार्ड चेक केलं जातं आणि त्यानंतरच आतमध्ये एंट्री दिली जाते. फ्लाईटमधून प्रवास करताना आपल्यासोबत जे सामान असतं त्याचे दोन प्रकार असतात, ते म्हणजे केबिन बॅग आणि चेक इन बॅग. फ्लाईटमध्ये आपल्यासोबत असणारी छोटी बॅग म्हणजे केबिन बॅग आणि जी बॅग वजनाने जरा जास्त असते आणि मोठी असते ती विमानाच्या कार्गोमध्ये म्हणजे डिकीमध्ये ठेवली जाते, त्याला चेक इन बॅग म्हणतात. इथे आतमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही आमच्याकडे असलेल्या मोठ्या बॅगेचं चेकिंग करून घेतलं आणि आम्ही या रांगेमध्ये उभे राहिलो. ही जी रांग आहे ती म्हणजे आपल्याकडचं तिकीट म्हणजेच प्रिंट असेल किंवा ऑनलाईन तिकीट असेल ते बघून आपल्याला या काउंटरवरून बोर्डिंग पास दिला जातो. या काउंटरच्या बाजूलाच आपल्याकडे असलेल्या चेक इन बॅग विमानाच्या कार्गोमध्ये ठेवण्यासाठी कलेक्ट केल्या जात होत्या. या काउंटरवरून पुन्हा एकदा प्रत्येकाचं आधार कार्ड पाहून प्रत्येकाला बोर्डिंग पास दिला जात होता.
त्यानंतर पुढच्या काउंटरवर तुमच्यासोबत असलेला मोबाईल, मोबाईलचा चार्जर, लॅपटॉप, बेल्ट, एअरपॉड्स, लॅपटॉपचा चार्जर, पॉवर बँक यासारख्या जेवढ्या म्हणून इलेक्ट्रॉनिक वस्तू तुमच्याकडे असतील त्या सगळ्या टेबलवर काढून ठेवायला सांगितल्या जातात आणि त्यांचं चेकिंग करून त्या पुन्हा तुमच्याकडे दिल्या जातात. तुमच्यासोबत असलेल्या छोट्या हँडबॅग्स, पर्स या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित चेकिंग केलं जातं. तुमच्या सामानामध्ये गोळ्या, औषधं, सेफ्टी पिन, सुरी, लायटर यासारख्या वस्तू नाहीत ना याची खात्री केली जाते. फ्लाईटमधून प्रवास करताना शक्यतो गोळ्या, मेडिसिन, त्याचप्रमाणे परफ्यूम या गोष्टी कॅरी करू नयेत. मेडिसिन जर तुमच्याकडे असतील तर तुमच्याकडे प्रिस्क्राईब केलेला कागद असला पाहिजे आणि ही मेडिसिन ठेवताना शक्यतो आपल्यासोबत केबिनमध्ये न ठेवता चेक इन बॅगमध्ये ठेवावी. प्रत्येक व्यक्तीचं आणि बॅगचं प्रॉपर सिक्युरिटी चेकिंग झाल्यानंतरच आपल्याला वेटिंग रूममध्ये सोडलं जातं. आमचं सिक्युरिटी चेकिंग पूर्ण झाल्यानंतर आम्ही या वेटिंग रूममध्ये येऊन बसलो. या वेटिंग रूमच्या एका बाजूलाच पिण्याच्या पाण्याची आणि वॉशरूमची सुद्धा सोय आहे. इथे आमच्याकडे आमचे बोर्डिंग पास हातात मिळालेले आहेत. या विमानतळावर आता एक छोटंसं फूड शॉपसुद्धा सुरू झालेलं आहे. इथे तुम्हाला चहा, कॉफी, पाणी तसेच कोल्ड्रिंकसुद्धा मिळेल. त्याचप्रमाणे बिस्किट्स, चिप्स, त्याचप्रमाणे उपलब्धतेनुसार वडापाव, सँडविच यासारख्या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळतील. फ्लाय 91च्या या फ्लाईटमध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी केबिन बॅगचं निर्धारित वजन हे 7 किलो आहे आणि चेक इन बॅगचं निर्धारित वजन हे प्रत्येक व्यक्तीसाठी 15 किलो आहे. म्हणजे आम्ही 3 व्यक्ती 7 त्रिक 21 किलो आमच्यासोबत केबिनमध्ये कॅरी करू शकतो आणि चेक इनमध्ये 15 त्रिक 45 एवढं जास्तीत जास्त नेऊ शकतो. पण आमच्याकडच्या तिन्ही बॅग मिळून 12 किलो एवढंच वजन आम्ही घेतलं होतं. सिक्युरिटी चेक करताना तुमच्या सामानामध्ये गोल्डच्या वस्तू म्हणजे सोन्याचे दागिने आहेत का याची सुद्धा चौकशी केली जाते. त्यामुळे गरज नसेल तर फ्लाईटमधून या वस्तू कॅरी करू नयेत आणि न्यायच्याच असतील तर सोबत असलेल्या पर्समध्ये ठेवाव्यात. सिंधुदुर्ग ते पुणे ही जी फ्लाईट आहे ती सध्या आठवड्यातून 2 दिवस म्हणजे शनिवारी आणि रविवारी सकाळी 9:20 या वेळेमध्ये उपलब्ध आहे.
आमच्या फ्लाईटची इथून निघायची वेळ म्हणजे डिपार्चर टाईम जो आहे तो 9 वाजून 20 मिनिटांनी आहे आणि नियोजित वेळेनुसार 15 मिनिटे आधी आपल्याला पुण्याला घेऊन जाणारी फ्लाईट एअरपोर्टवर आलेली आहे. इथल्या गेटवरती बोर्डिंग पास चेक करण्यात आले आणि त्यानंतर आम्ही विमानाच्या दिशेने निघालो. आपल्याच गावात असलेल्या विमानतळावरून विमानाकडे जाताना खूप भारी वाटत होतं. इथे पुन्हा एकदा बोर्डिंग पास चेक करण्यात आले आणि त्यानंतर आम्ही फ्लाईटमध्ये जाऊन बसलो. 3A, 4A आणि 3C असे आमचे सीट नंबर होते. त्यातील 3A आणि 4A या दोन विंडो सीट होत्या. इथे आता प्रवाशांसाठी सूचना दिल्या जात आहेत. एवढा सगळा रनवे पार करून विमानाने फायनली आता टेक ऑफ केलेला आहे.
विमान वरती गेल्यानंतर लगेच आम्हाला समुद्राचंही दर्शन झालं. या पत्रकावरती विमान प्रवास करण्यासाठीच्या सर्व सूचना दिलेल्या आहेत. 9:30 ते 10:30 या अवघ्या एका तासाच्या हवाई प्रवासाने आम्ही सिंधुदुर्ग चिपी येथून पुणे येथे पोहोचलो. पुणे विमानतळ हे संरक्षण विमानतळ आहे, म्हणजेच ते नागरी विमानतळ आणि लष्करी तळ म्हणून कार्य करते. पुणे विमानतळ भारतीय वायुसेनेचा वाहतूक तळ आहे. त्यामुळे तिथली सिक्युरिटी जी आहे ती खूप जास्त प्रमाणात आहे. आम्ही पुणे विमानतळावर पोहोचल्यानंतर तिथे विमान लँड होत असताना मोबाईलवरून फोटो काढणे व शूटिंग करणे याला सक्त मनाई होती. त्यामुळे त्यावेळी मोबाईलवरून शूटिंग करता आलं नाही. आम्ही पुणे येथील विमानतळावर उतरल्यानंतर त्यांची बस आम्हाला टर्मिनलपर्यंत घेऊन गेली. तिथे पोहोचल्यानंतर आपली चेक इन बॅग कुठल्या बेल्टवर आली आहे याची सूचना दिली जाते. 1 नंबर बेल्टवर आलेली आमची बॅग घेऊन आम्ही पुढे निघालो. आधी सांगितल्याप्रमाणे हा भारतीय वायुसेनेचा वाहतूक तळ असल्यामुळे सिक्युरिटीच्या दृष्टीने इथे काही कडक नियम केलेले आहेत. एअरपोर्टची जी बस असते ती आपल्याला एरोमॉलपर्यंत नेऊन सोडते आणि त्यानंतर तिथून आपण कुठलंही खाजगी वाहन घेऊन पुढे जाऊ शकतो किंवा जिथे तुम्हाला जायचं असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.